आज आपण श्रीकृष्ण जन्माष्टमी आणि श्रीज्ञानेश्वरमाऊली जन्मअष्टमी विशेष निरूपण पाहणार आहोत. बघा, श्रीकृष्ण जन्माष्टमी आपल्या संपूर्ण भारतामध्ये साजरी केली जाते आणि श्रीकृष्ण जन्माष्टमी झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी गोपाळकाला म्हणून काय केलं जातो, साजरा केला जातो. आता यामागची काय कथा आहे, तर श्रीकृष्णांचा जन्म झाला अष्टमीला म्हणून श्रीकृष्ण जन्माष्टमी साजरी केली जाते. या दिवशी, ज्या दिवशी श्रीकृष्णांचा जन्म झाला होता त्या दिवशी त्यांचे जे वडील होते त्यांना काय हो बेड्या घातल्या होत्या कंसाने. त्या बेड्यासुद्धा काय झाल्या, आपोआप गळून पडल्या. आणि वसुदेवांनी काय केलं, श्रीकृष्णाला काय केलं व टोपलीत घेतलं आणि कुठं सोडलं, त्या ह्याच्या नंदांच्या घरी सोडलं. यशोदा आणि नंद यांच्या घरी काय केलं, नेऊन सोडलं. ही कथा आपल्याला माहिती आहे. आणि हाच दिवस श्रीकृष्ण जन्माष्टमी म्हणून काय केला जातो, साजरा केला जातो. आणि गोपाळकाला कशासाठी केला जातो, तर गोपाळकाल्या दिवशी अखंड काय करत होते हो श्रीकृष्ण स्वारी काय करत होते, गोकुळातून काय व्हायचं, सगळं दही दूध तूप मथुरेला जायचं. कुणाला, कंसाला. तर देवाचं म्हणणं काय की सात्विक अन्न त्या राक्षसांना कशाला खायला द्यायचंय, मुलाबाळांना ह्या लोकांनी काय केलं पाहिजे, घातलं पाहिजे. आणि त्यामुळे ही मुलं काय होतील, धष्टपुष्ट होतील. म्हणून श्रीकृष्ण स्वारी मुलांचा सगळा घोळका तयार करून काय करायचे, त्या जे स्त्रियांनी घरामध्ये काय हो, पहिलं काय होतं, माठ होते आणि त्या माठामध्ये काय करायचे, ते लोणी साठवून ठेवायच्या गवळणी. मग हे काय करायचे, श्रीकृष्ण काय करायचे, सवंगड्यांना बरोबर घेऊन ते लोणी काय करायचे, काढायचे खाली आणि सर्वजण मिळून खायचे. किंवा मथुरेला बायका जर घेऊन चालले असतील लोणी दही दूध तूप, तर ती मडकी काय करायचे, फोडायचे. म्हणजे ह्यामध्ये कोणताही वाईट हेतू नव्हता. हेतू एवढाच होता की हे सात्विक जेवण त्या राक्षसांना मिळता कामा नये. कारण ते काय झाले होते हो, अन्याय त्यांचा वाढतच चाललेला, दुष्टकर्म वाढतच चाललेली. मग त्यांना कशाला ते द्यायचंय, जे काय द्यायचं ते आपल्याच मुलांना द्यायचं, असं कोणाचं मत होतं, श्रीकृष्ण स्वारीचं होतं. म्हणून त्यांनी अखंड काय केलं हो, ते सवंगड्यांना बरोबर घेऊन ते मुलांना खायला घातलं. घरातील, त्यांच्याच घरातील मुलांच्याच घरातील लोणी मुलांना चोरून खायला घातलं श्रीकृष्ण स्वारीने एक प्रकारे. आणि तोच दिवस आपल्या इकडं काय हो, गोपाळकाला म्हणून साजरा केला जातो. कोकणामध्ये, मुंबईमध्ये, पुण्यामध्ये दहीहंडी म्हणून काय हो हा खूप मोठ्या म्हणजे गावोगावी काय केलं जातं, दहीहंडी म्हणून काय केला जातो, सण साजरा केला जातो. हेतू एवढाच. आता हा सण साजरा करण्यापाठीमागे हेतू काय आहे हो, की सात्विक जे असेल ते आपल्या मुलांना मिळावं. सात्विक जे असेल, कारण कसं आहे हो, आपल्याकडं 100 लिटर दूध घालतात आणि घरी दूध ठेवायचं म्हटलं की काय करतो आपण, किटली काय करतात खंगळून शेतकरी काय करतात, मुलांना दूध ठेवतात. ही भूमिका कुणाला मान्य नव्हती, श्रीकृष्ण स्वारीला मान्य नव्हती. प्रत्येकजण सुरुवातीपासूनच तो काय चालू आले, परंपरा चालू आलेली आहे. माणूस काय करतं, जे चांगलं आहे ते स्वतः कधी खात नाही. शेतात पिकलेला माल असू द्यात, दही असू द्या, दूध असू द्या, तूप असू द्या, जे चांगलं असेल ते स्वतः खात नाही, ते कुठं नेतो, बाजारात विकायला नेतो आणि त्याचे काय करतो, पैसे करतो. आणि मग काय होतं, याचा परिणाम काय होतो, सात्विकता दुसऱ्याला मिळत जाते आणि आपण तसं काय राहतो, आपण तसेच राहतो. असं समर्थांना. आता ह्याचा द्वैत अद्वैत भाग, द्वैत भाग बघा, हा झाला द्वैत भाग. अद्वैत काय सांगायचंय की जे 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 सात्विक असेल ते सुरुवातीला काय करायचंय, आपण ग्रहण करायचं. म्हणजे या दहीहंडी आणि श्रीकृष्ण जन्माष्टमी साजरी करण्यापाठीमागे काय हेतू आहे की जे काही सात्विक असेल ते काय करायचंय हो, आपण आचरणात आणायचंय. आणि याच दिवशी श्री ज्ञानेश्वर माऊलींचा पण काय झालाय हो, जन्म झालेला आहे. श्री ज्ञानेश्वर माऊली जन्माष्टमी आणि श्रीकृष्ण जन्माष्टमी बघा, दोन्हीही श्रीकृष्ण स्वारी तर काय आहे, अवतार आहे, विष्णूंचा अवतार आहे. आणि ज्ञानेश्वर माऊली पण काय हो, ज्या ज्या वेळेस श्रीकृष्ण स्वारीनं स्वतः लिहून ठेवलंय काय, ज्या ज्या वेळेस धर्माला ग्लानी येते त्यावेळेस परमेश्वर काय करतो, कोणाच्या ना कोणाच्या रूपाने काय घेत असतो, जन्म घेत असतो. आता आपल्याला माहित आहे ज्ञानेश्वर माऊलींनी तर का थोडं कष्ट सहन केलेत का, परंतु कधीही काय झाले नाहीये तो, ह्या त्यांच्याकडं सगळं होतं. आत्मिक बळाच्या जोरावरती ह्या मुलांनी खूप काही लोकांचं काय केलं व सहन केलं आणि कधीही वाईट विचार केला नाही, वाईट वागले नाहीत, कधी चोरी केली नाही. ज्ञानेश्वर माऊलींनी काय केलं हो, अखंड जगून दाखवलं समाजाला. काय करून दाखवलं, ब्राह्मण कुळात जन्म होऊन सुद्धा त्यांना काय हो, संन्यासाची पोरं म्हणून काय हिनवलं जायचं, माणसं त्यांना काय म्हणायची व शूद्र म्हणायची आणि त्यांचा स्पर्शसुद्धा होऊन द्यायचे नाहीत. एवढ्या वाईट प्रसंगातून ह्या चारी भावंडांना काय करावं लागलं व जावं लागलं. परंतु त्यांनी काय केलं व समाजाचा कधी तिटकारा केला नाही, तर त्या अखंड त्या समाजाचं कल्याण कसं होईल याच्यासाठीच काय केलं व आयुष्यभर कार्य केलं आणि आपल्यासाठीच श्रीकृष्ण स्वारीनं जी अर्जुनाला भगवद्गीता सांगितली तीच मराठी प्राकृतमध्ये कुणी करून सांगितली? ज्ञानेश्वर माऊलींनी सांगितली. आपल्यासाठी काय केलं होते? भाषांतर केलं. ज्ञानेश्वर माऊलींमुळेच ते 18 अध्याय आपल्याला काय होतात हो? सहज सुलभ होतात. सहज श्रीकृष्ण स्वारीला काय सांगायचं होतं? योगायोग बघा, दोघांचेही अष्टमी काय आलेली आहे, सोबतच येते, लक्षात घ्या. मग या दोन्ही परंपरा, आता श्रीकृष्ण स्वारींनी अखंड काय केलं हो? मनुष्य देह जन्माला सगुण रूपात आले होते, बरोबर, माणसासारखं वागत होते, त्यांना नातेवाईक होते, सगळं मुलं होती, लग्न झालेली होती. म्हणजे एक सांगायचं तात्पर्य काय, तर देवाने सुद्धा काय घेतले हो? अवतार घेतले. कोणासाठी? आपल्यासाठी. धर्मस्थापनेचे जर जे नर झाले आहे तर पुढे होणार देणे ईश्वराचे. म्हणजे काय, ज्या ज्या वेळेस आपल्या इकडं काय होणार आहे, धर्माला धर्म, कोणता धर्म संकटात येईल? ज्या वेळेस माणसामधील माणुसकी संपायला लागते त्यावेळेस देवाला जन्म घ्यावा लागतो. म्हणजे देवाला काय सांगायचंय, माणसातला मानवता धर्म जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत ठीक आहे, परंतु ज्या वेळेस त्या मानवता धर्माची हत्या व्हायला लागते त्यावेळेस देवाला काय घ्यावं लागतं, जन्म घ्यावा लागतो. आणि मग देव कशासाठी आलेला असतो? धर्मस्थापना. कोणती धर्मस्थापना? तर मानवतेची धर्मस्थापना करण्यासाठी काय आलेला आहे, देव येतोच. आणि कोणत्याही रूपात येतो, तो सगुण रूपात येतो. कारण माणसाला काय हो, माणसासारखं हात डोळे नाक असलेलेच काय हो विश्वास बसतो, बरोबर ना? आणि इतरांवर माणूस सहजासहजी काय ठेवत नाही, विश्वास ठेवत नाही. म्हणजे प्रत्यक्षात देव जरी निर्गुण रूपात जरी आला तरी माणूस त्याची ओळख घेऊ शकत नाही. म्हणून देवाला पण नाती गोती म्हणजे सगुण रूपात काय करावं लागतं, आपल्यासारखं मनुष्यासारखं जन्म घ्यावा लागतो आणि कार्य करावं लागतं. dnyaneshwar mauli परब्रह्माचाच एक काय आहे हो, अंश आहे. ज्यांनी एवढ्या काय केलं, भरपूर अशा संकटांना सामोरे गेले, कधी हार मानली नाही जीवनात आणि कोणाची वस्तू पडलेली वस्तू घेतली नाही, कधी मागून भिक्षा मागून खायचे, परंतु कधीही वाईट कर्म त्या चारी भावंडांनी केलं नाही. त्यांचं म्हणजे ते दैवी अवतारच म्हणजे हे कोण करू शकतं, एवढं सहन कोण करू शकतं? ज्याच्यामध्ये आत्मिक बल आहे तोच हे करू शकतो. आणि आत्मिक बल कोणाकडे आहे? परब्रह्माकडेच आहे. श्रीकृष्ण स्वारींना काय त्रास झाला नाही का? श्रीरामाला काय त्रास झाला नाही का? अखंड त्या लोकांनी काय केलं हो, मनुष्यापेक्षाही जास्त दुःख भोगलं त्यांनी सर्वांनी. श्रीकृष्ण स्वारींना तर अखंड समोर सगळ्या वंशाचा काय झाला, त्यांच्या विनाश झाला त्यांच्या डोळ्यादेखत. म्हणजे हे दुःख काय आहे? सगळ्यात मोठे, ब्रह्मांडात सगळ्यात मोठी दुःख घेऊन देव स्वतः जन्माला आले, माणसाला दाखवलं आणि कार्य करून गेले. म्हणजे प्रत्येक वेळेस मानवता हा धर्म टिकवण्यासाठी काय येणार आहे? देव जन्माला येतातच. dnyaneshwar mauli आले, नंतर आता त्यांच्यानंतर अखंड येतच राहणार आहेत. म्हणजे धर्मस्थापन करण्यासाठी धर्माला ज्या ज्या वेळेस ग्लानी येईल, माणसातलं माणूसपण ज्यावेळेस संपायला लागतं त्यावेळेस देवाला काय घ्यावं लागतं? अवतार घ्यावा लागतो, अवतार कार्य करावं लागतं. मग तो कोणत्या धर्मात कोणत्या जातीत जन्माला येईल सांगता येत नाही, कारण तो देव आहे, तो कुणाच्याही रूपात. संत आपल्याला माहित आहे, संत अनेको संत होऊन गेले, ते काय होते हो? परब्रह्माचा अंशच होते. आपण बघितलं विठ्ठलाच्या दारात कोण सगळ्यांना काय दिले हो? सर्व जाती धर्माचे लोक काय करतात, त्या पंढरीच्या वारीमध्ये एकत्र येतात. तिथं कोणता जातीभेद मानला जात नाही, त्यांना एकच नाव काय हो? वारकरी. मग तो कोणत्या जातीचा आहे, कोणत्या धर्माचा आहे हे पाहिलं जात नाही. प्रत्येक येणाऱ्याला काय केलं जातं हो? त्यात सामावून घेतलं जातं. आणि विठ्ठल भेदाभेद कधीच करत नाही. हा या जातीचा म्हणून तो माझ्या जवळचा, हा वेगळ्या जातीचा म्हणून तो अखंड. आपण बघितलंय संत सावतामाळी, संत चोखामेळा, संत गोरा कुंभार, संत आहो असे आका, संत रोहिदास, किती संत, संत नामदेव, अखंड काय हो सर्वांनी वेगवेगळ्या वेगवेगळ्या जातीमध्ये काय घेतलेला, जन्म घेतलेला. परंतु देवाने काय केलं? देवाने काय केलं? संत जनाबाई, संत <clears throat> म्हणजे जे काही संत होऊन गेले त्या संत परंपरेनं अखंड जन्माला कुठेही येऊ द्या, परंतु कर्म कसं केलं हो? अखंड सात्विक कर्म केलं, म्हणून ते काय झाले? संत झाले. अशा प्रकारे देवाने काय केलं हो? सगळीकडं कार्य केलं, उत्तमाचं कार्य. म्हणजे धर्म काय केला? धर्म जगवायसाठी, म्हणजे धर्माची स्थापना करण्यासाठी अखंड देवाने काय केलंय? कार्य केलंय. आणि अजूनही तो काय करत आहे? कुणाच्या ना कुणाच्या रूपाने तो कार्य करतच आहे आणि करतच राहणार आहे. आपण श्रीकृष्ण जन्माष्टमी साजरी करतोय, बरोबर आहे, परंतु काय घेता आलं पाहिजे हो, की देवाने काय केलं, धर्म राखण्यासाठी देवाने काय केलं आणि आपण काय केलं पाहिजे. देवाच्या कार्याला हातभार लावला पाहिजे. आपल्याकडचं जे दुर्गुण आहेत ते काय केलं पाहिजे, तो टाकायला पाहिजे, सुरुवात केली पाहिजे, टाकायला सुरुवात केली पाहिजे. तर काय मिळणार आहे आपल्याला? आपण पण त्या परब्रह्माच्या काय होणार आहे हो, आपल्याला परब्रह्माशी एकरूप जर व्हायचं असेल, परब्रह्माला एकरूप व्हायचं असेल तर त्याने दिलेल्या वाटेवरती आपल्याला काय करता आलं पाहिजे, चालता आलं पाहिजे. संकट कुणाला नाही आहेत? संकट सर्वांना आहेत. जीवनामध्ये संकट नाही, दुःख नाही असा एकही मनुष्य प्राणी सापडणार नाही. कारण का हो?
प्रत्येकाकडं दुःख आहे. का दुःख आहे? तर बघा, भाग घ्यायचा झाला तर काय हो, समोर एखादा माणूस काय, आता एखाद्याकडे विमान आहे, मग त्यानं स्वतःच्या मालकीचं विमान आहे, त्यानं समाधानी असायला पाहिजे ना, परंतु नाही, त्याला दुःख कशाचं की दुसऱ्याकडे विमानाची कंपनी आहे. लक्षात घ्या. आता हेलिकॉप्टर असणारा तो माणूस काय म्हणतो, त्याच्याकडे विमान आहे. ज्याच्याकडं गाड्या आहेत, मोठमोठ्या गाड्या आहेत, तो काय म्हणणार, त्याच्याकडे हेलिकॉप्टर आहे. म्हणजे माणसाला दुःख कशाचं आहे, तर तो काय आहे, पुढं आहे. म्हणजे कसं हो, भौतिक सुखाच्या पाठीमागं काय झालेलं आहे, सर्वजण काय भौतिक सुखासाठीच भ्रष्टाचार होतोय, व्यभिचार होतोय, सगळं कशासाठी होय एवढं जे चाललंय सगळं जगामध्ये, हे जे नीती न्यायाला धरून कर्म होत नाहीत, याचं कारण काय हो, फक्त काय हो, समाधान माणूस शोधतोय. आणि ते समाधान कसलं शोधतोय, नश्वर. नश्वर समाधानाकडे माणूस काय होतोय, झुकतोय. त्याला सद्गुरू आता स्वतः श्रीकृष्ण स्वामींनी अखंड कार्य केलं, परंतु त्यांना दुःख नव्हतं का हो? अखंड सगळ्या देवांना सुद्धा अवतार घेऊन कार्य, म्हणजे अवतार जरी देवांनी घेतला असेल, परंतु अखंड काय भोगावं लागले हो त्यांना बी. जन्म घेतलाय माणसाचा म्हटल्यानंतर माणसासारखेच कर्माचरण करावं लागलं, माणसासारखेच भोग भोगावे लागले. यावरून लक्षात येतंय की देवाला पण ते काय चुकलेलं नाहीये, ते कर्म चुकलेलं नाहीये. पूर्वसंचित म्हणजे आपण पाहिलंय, कोणी शाप दिला त्याचा उशाप करण्यासाठी देवांनी काय घेतला व अखंड जन्म घेतला. आणि जन्म घेतला तो कशासाठी घेतला हो? एवढा परमेश्वराने देवाने पण काय घेतला, जन्म घेतला, मृत्यू पण काय केला, दाखवला. अखंड म्हणजे जे जे अवतार कार्य होऊन गेले त्यांनी कार्य संपल्यानंतर देह ठेवला. म्हणजे याचा अर्थ काय, देवाला काय सांगायचंय आपल्याला, या समाधान कशामध्ये आहे, तर त्या परब्रह्म प्राप्तीमध्ये, म्हणजे परब्रह्माची प्राप्ती करून घेण्यामध्ये काय आहे हो, खरं सुख आणि समाधान आहे. जे कोणी जाणलं, सर्व संतांनी ते जाणलं. हे जे सण आपण साजरे करतो त्या पाठीमागे काय वृत्ती काय पाहिजे आपली, की त्या भगवंताशी आपल्याला काय होता आलं पाहिजे, एकरूप होता आलं पाहिजे. देवाने ते कशासाठी केलं होतं, आपण आता काय स्पर्धा म्हणून करतोय हे सगळं. देवाने कशासाठी केलं, तर देवाने नैतिकता शिल्लक राहावी, आपली मुलं दणकट व्हावीत, जेणेकरून विषय विकारांशी काय होतील हो, यामध्ये द्वैत आणि अद्वैत दोन्ही भाग आहेत. विषय विकारांशी सात्विकता अंतरी आली तर ती मुलं काय होऊ शकतील, विषय विकारांशी लढू शकतील. अन्यथा त्या मुलांमध्ये काय राहणार नाही हो, शक्ती आणि सामर्थ्य राहणार नाही. म्हणून जे काही सात्विक असेल ते आपल्या मुलांना द्या. असं कुणाला सांगायचंय, आपल्या मुलांना म्हणजे काय हो, देहबुद्धीमधील पण मुलांना, विषय विकारांना जर आपण सात्विक खायला घातलं विषयांना सात्विक खायला घातलं तर ते सात्विकच होणार आहे, अन्यथा काय होणार आहे, तो विकारवंत होतील. आणि मग आपल्याकडून नाही ते कृत्य काय होतं, ह्या देहाकडून घडतं. याला कारण काय, तर विषय विकारांना काय केलं आपण, जागा दिली, त्यांना वेगळं खायला घातलं. म्हणजे या ज्या हे जे सण साजरे केले जातात, देवाने कशासाठी काय केलं हे आपल्याला काय केलं पाहिजे, आत्मसात केलं पाहिजे. देवाने जन्मच कशासाठी घेतला होता हो? कंसाचा वध करण्यासाठी, अधर्माचा नाश करण्यासाठीच जन्म घेतला ना. अखंड काय केलं देवाने जन्म घेऊन काय केलं हो? श्रीकृष्ण स्वारीनं काय काय कार्य केली आपल्याला माहित आहे. किती अधर्मी लोकांना काय केलं, कंठप्राण दिले, कंसाला मारलं. स्वतःचा सक्का मामा असून सुद्धा तो काय होता, अधर्मी होता, म्हणून त्याचा काय केला श्रीकृष्ण स्वारींनी अंत केला. म्हणजे स्वतः केलं कार्य. नंतर अर्जुनाकडे आले, अखंड अर्जुनाला पण काय सांगितलं हो, अखंड श्रवण दिलं. आणि श्रवण देऊन काय सांगितलं, जे जे धर्माला आड येतात, म्हणजे सात्विक कर्म करायला, नैतिकतेला, नैतिक आचरण करण्याला जे जे आड येतात त्यांचा काय करायचं आहे, आपल्याला वध करायचा आहे. ते द्वैत झालं. अर्जुनाने जो केलेला वध, अर्जुनाने जे केलेलं युद्ध, ते सगळं काय झालं हो, द्वैत भाग झाला. अद्वैत भाग घ्यायचा झालं तर काय हो, आपल्या अंतरी जे असणारे विषय विकार आहेत, जे की आपल्याला खूप काय वाटतात हो, प्रिय वाटतात, त्यांना आपल्याला सरळ मार्गाला लावता आलं पाहिजे. त्यांचा वध करणे म्हणजे काय, त्यांना चांगल्या मार्गाला लावता आलं पाहिजे आपल्याला. त्यांना मोक्ष द्यायचा आहे ना आपल्याला. अखंड काय जायचंय, मोक्षाला जायचंय. जर मोक्षाला जायचं असेल तर काय केलं पाहिजे, अखंड आपल्याकडचे विषय विकारांना शिकवता आलं पाहिजे आपल्याला. विषय विकार सुद्धा काय करू शकतो आपण, चांगल्या मार्गाला लावून आपण त्या परब्रह्माशी एकरूप होऊ शकतो. यासाठी काय करायचंय, अखंड युद्ध करायचंय. आम्हा युद्धाचा, अखंड युद्धाचा प्रसंग, संत म्हणायचे बघा, आम्हा युद्धाचा प्रसंग. कोणतं युद्ध, हे अंतरी चाललेलं विषय विकारांचं युद्ध, काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर, दंभ ह्यांचं जे अंतरी चाललेलं युद्ध आहे, त्या युद्ध आपल्याला खेळायचं आहे रोजच्या जीवनात. आणि हे युद्ध खेळत असताना त्या भगवंताची सात्विकता आपल्याकडं काय पाहिजे, अंतरी पाहिजे. मग कार्यभाग काय होणार आहे आपला, सुलभ होणार आहे. म्हणजे ही जी आपण श्रीकृष्ण गोकुळाष्टमी साजरी करतोय त्यामध्ये एकच काय करायचं बघा, तिथं प्रसादाला पण काय असतं? सगळं सात्विक. म्हणजे काय भगवंताला सांगायचंय, जे जे सात्विक असेल त्याचा काय करा तुम्ही, अंगीकार करा. आणि जे जे वाईट असेल, जे आपल्याकडून पाप घडवून आणत असेल ते काय करता आलं पाहिजे, तात्काळ बाहेर टाकता आलं पाहिजे, म्हणजे त्याचा वध करता आला पाहिजे. म्हणजे जे जे चांगलं असेल तेवढं काय केलं का पाहिजे व आत्मसात केलं. बघा आपण जन्माष्टमीला काय खातो बघा, जे खातो त्यामध्ये काय आहे हो, सगळं सात्विक आहे. जे खाल्ल्यानं शरीराला काय होते, अत्यंत काय मिळते हो, ऊर्जा मिळते. आणि देह कसा होतो, सात्विक, शुद्ध सात्विक होतो. म्हणजे काय सांगायचंय श्रीकृष्ण स्वामीला, काय सांगायचंय, अखंड सर्व साजरं करा, परंतु काय व्हा, सात्विक खा, सात्विक आहार घ्या. सात्विक आहार म्हणजे नुसतं खाणं नव्हे, हे आपल्याला अद्वैत भाग घेता आला पाहिजे. समर्थांना काय सांगायचंय, सात्विक म्हणजे काय हो, जे जे चांगलं असेल तेवढं घ्या, वाईट असेल ते टाकून द्या. अखंड आम्हा युद्धाचा प्रसंग, संत लोक म्हणायचे बघा, अखंड आम्हा युद्धाचा प्रसंग, रोज संकटाला आम्हाला सामोरं जावं लागतं. म्हणजे कोणत्या संकटांना हो, विषय विकारांच्या संकटांना. कुणी रोज कोण ना कोण परीक्षा बघायचं, कोण लोभ बघायचा, काम बघायचा, क्रोध बघायचा. लक्षात घ्या, तुकाराम महाराजांना तर रोज एका परीक्षेला बघा सामोरे जात होते. ज्ञानेश्वर माऊली पण रोज एका प्रसंगाला क्रोध यायचा ना, ज्ञानेश्वर माऊलींना पण खूप क्रोध यायचा. म्हणून काय हो, एक दिवस दारच लावून बसले आतमध्ये. मग मुक्ताईला यावं लागलं आणि मुक्ताईनं काय म्हटले, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. आपल्याला माहिती आहे ती गोष्ट. आणि म्हणजे क्रोध येत होता, काम येत होता, लोभ येत होता, मद येत होता, मत्सर येत होता, दंभ येत होता. या सर्वांना बाजूला सारून त्या परब्रह्माशी एकरूप होणं एवढं सोपं नाही आहे. त्याला काय पाहिजे हो, सद्गुरू कृपाच पाहिजे. तरच आपण काय होतो, सात्विक मार्गाने चालू शकतो, अन्यथा आपलं कामच नाही. श्री संत ज्ञानेश्वर महाराजांसारखं तर अखंड कष्ट, अखंड काय हो, एवढा त्रास, एवढा त्रास, तरीही त्यातून त्यांनी काय केलं हो, ते सर्व सहन करून त्यांच्याकडं काय होती हो, कुंडलिनी शक्ती जागृत होती त्यांची. सगळे स्थिती म्हणजे सर्व गोष्टी ते करू शकत होते. एवढं काय होतं त्यांच्याकडं, सामर्थ्य होतं. जी व्यक्ती निर्जीव भिंत चालवू शकते यावरून आपण लक्षात घेऊ शकतो की ती विश्वात काहीही निर्माण करू शकले असते. परंतु त्यांनी भौतिक सुखासाठी त्या विद्येचा म्हणा, त्या सामर्थ्याचा वापर केला का हो? अखंड कशासाठी केला? तर अखंड माझ्या समाजाला माझ्याकडून काहीतरी भेटावं यासाठीच अखंड काय केलं हो? अखंड श्रवण निरूपण दिलं आणि अखंड ज्ञानेश्वरीचं लिखाण केलं आणि आपल्यासाठी हा अमूल्य ग्रंथ काय केला? ठेवा. dnyaneshwar mauli आपल्याला ठेवून गेले. हा ठेवा म्हणजे कसला आहे हो? सात्विक ठेवा आहे. लक्षात घ्या, कोणताही धर्म म्हणजे सर्वात श्रेष्ठ कोणता धर्म असेल तर कोणता आहे हो? मानवता धर्म. आणि ह्या मानवता धर्माला ज्या ज्या वेळेस ग्लानी येते किंवा संकट येतं या मानवता धर्मावर, त्यावेळेस देवाला स्वतः काय घ्यावा लागतो? जन्म घ्यावा लागतो व अधर्माला काय करावं लागतं? संपुष्टात आणावं लागतं. आज प्रत्येक म्हणजे रोजच्या दैनंदिन जीवनात देखील परमेश्वर त्याच्यासाठी काय असतो? अखंड झटत असतो. कारण का हो? विश्व त्यानंच निर्माण केलंय, तोच पालन करताय आणि तोच संहार करणारा आहे. परंतु हे सर्व सृष्टी चालवत असताना ज्या काही अडचणी येतात त्या अडचणी सोडवायचं काम तो श्री विष्णू पालनहार करत असतो. म्हणजे पालन करायचंय आपल्या, आता एखाद्या मुलाचं पालन करायचंय, तो जर चुकत असेल तर त्याला शिक्षा करणं काम कोणाचं आहे हो? आपलंच आहे. म्हणजे तेच कार्य, तोच कार्यभाग काय करत असतो? अखंड परब्रह्म करत असतो. त्यानं स्वतः जन्म घेऊन श्रीकृष्ण स्वारीच्या रूपात, बघा आपल्याला माहिती आहे श्रीरामांनी जन्म घेतला, श्रीकृष्ण स्वारींनी जन्म घेतला, श्रीरामांनी देखील काय हो अखंड काय वनवास भोगला 14 वर्ष. म्हणजे देवाने सुद्धा काय केलंय हो आपल्यासाठी, देवाने आपल्यासाठी आपल्यासारखं वागून दाखवलंय समाजामध्ये, आपल्यापेक्षा बिकट अवस्थेत काय केलंय हो वागून दाखवलंय. कुठल्याही भौतिक सुखाशिवाय म्हणजे काय राजासारखा देव राहिला का हो लगेचच? प्रत्येक गोष्टीत काय केलं हो? गोकुळामध्ये देवाने स्वतः श्रीकृष्ण स्वारीने काय केली हो? गुरं राखली. कमीपणा वाटून दिला का कधी? कोणत्याही कर्मामध्ये जे सात्विक कर्म असेल ते करण्यामध्ये कधीही देवाने कमीपणा वाटू दिला नाही आणि म्हणून त्यांना देव ही पदवी मिळाली. लक्षात घ्या, म्हणजे देवासारखं आचरण मनुष्यामध्ये राहून देखील काय केलं हो त्यांनी? आचरण वेगळं केलं. त्यांचाही जन्म मनुष्ययोनीत झाला होता, परंतु त्यांच्या कर्माचरणाने त्यांनी दाखवून दिलं की ते काय होते हो? परब्रह्माचा अवतार होते. आणि अखंड कार्य कशासाठी केलं? आपल्यासाठी, मानवतेसाठी केलं. हा धर्म टिकला पाहिजे. महत्वाचा कोणता धर्म आहे तर मानवता धर्म आहे आणि तो टिकवणं ही जबाबदारी कोणाची आहे हो? जो पालनहार आहे त्याचीच ही जबाबदारी आहे आणि तो स्वतःची जबाबदारी पूर्णपणे काय करतो देव?
पालन करत असतो. मग वेगवेगळ्या स्वरूपामध्ये, रूपामध्ये अखंड काय हो देव आपल्याला शिकवत असतो. लक्षात घ्या, चांगले शिकवणारे थोडेत, वाईट शिकवणारे अनेक आहेत. चांगले शिकवणारे हाताच्या बोटावर मोजणे एवढेच आहेत, लक्षात घ्या. आणि वाईट शिकवणारे भरपूर आहेत. आपल्याला माहित आहे काय हो चाललंय समाजामध्ये, जिकडं तिकडं काय दिसतंय हो, सगळा कामाचा आणि क्रोधाचा काय चाललाय, उत्मात चाललाय. यावर नियंत्रण कोण ठेवत असतो तर तो परब्रह्म. त्या परब्रह्माशिवाय या गोष्टीवर काय येऊ शकत नाही, नियंत्रण येऊ शकत नाही. त्यालाच यावं लागतं हो, कार्य करायला त्यालाच यावं लागतं. माणसाला कर्म कोण करतं? इंद्रिय करतात. आणि मार कोणाला भेटतो? देहाला. म्हणजे काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर, दंभ हे विषय विकार काय करतात? काम करतात. आणि मार कोणाला भेटतो? देहाला. देहाला मारून उपयोगाचा आहे का हो? ह्या विषय विकारांना शिकवता आलं पाहिजे. आणि विषय विकारांना कोण शिकवू शकतं? फक्त सद्गुरू परंपरा. लक्षात घ्या, सद्गुरू परंपराच आपल्याला दाखवून देते हा काम आहे बाबा, आलाय तुझ्याजवळ, याला काय कर, लांब ढकल. हे काम कोण करतं? सद्गुरूंनी आपल्याला शिकवलंय तसं. हा क्रोध आहे बाबा, ह्याला ओळख, ह्याला बाजूला सार. हा लोभ आहे. एखादा म्हणतो बघा, तुला एवढे पैसे देतो, एवढं हे कर, ह्याचं वाईट कर, त्याचं वाईट कर. करायचं का? अजिबात नाही. जे असेल, जे चांगलं असेल, आपल्या हिताचं असेल तेवढंच आपल्याला करता आलं पाहिजे. म्हणजे आपल्या हिताचं सोडा, समाजाच्या हिताचं, देशाच्या हिताचं, गावाच्या हिताचं जे असेल ते आपल्याला करता आलं पाहिजे. ते कर्म आपल्याला करता आलं पाहिजे. आपल्यामुळे दुसऱ्याला त्रास होता कामा नये. असं कर्म आपल्याकडून घडण्यासाठी, हे कुणाकडूनही घडत नाही. आपण बोलतोय, नुसतं सांगतोय, परंतु हे घडण्यासाठी काय पाहिजे हो? सद्गुरूंचा वरदहस्त आपल्यावरती अखंड पाहिजे, सद्गुरूचं श्रवण आता अखंड पाहिजे, तरच आपण काय करू शकतो, देशाचा विकास करू शकतो, देशाचं कल्याण करू शकतो. आपण कुणाला समजावून सांगू शकत नाही, आपल्यात एवढं सामर्थ्य नाही की आपण काय हो ह्या विषय विकारांवरती बोलू शकू, ह्या विषय विकार दाखवू शकू. हे कार्य कोण करू शकतं? तर फक्त सद्गुरू परंपरा करू शकते. म्हणून आज काय आहे, श्री गोकुळाष्टमी आणि श्री ज्ञानेश्वर माऊली जन्माष्टमी, हे दोन्ही योग काय आले तो जुळून आले. ही दोन्ही कार्य कसं केलंय हो? अखंड.
अखंड भगवंतानं कसं कार्य केलंय हो? आपल्याला आवश्यक असं कार्य केलंय. म्हणजे आपल्याला आपला धर्म ज्यावेळेस संकटात येतो त्या त्यावेळेस देवाने काय घेतलाय हो? जन्म घेतलाय आणि अखंड काय केलंय? कार्य केलंय. आपल्यालाही ते कार्य काय करता आलं पाहिजे हो? करता आलं पाहिजे. देवाला साथ देता आली पाहिजे, देवाला ओळखता आलं पाहिजे. जसं अर्जुन पाच पांडवांनी ओळखलं श्रीकृष्ण स्वारीला, परंतु बाकी कोणी ओळखलं का हो? ओळखाय नुसते ओळखलं, पण साथ देताना कोणाची दिली? अधर्माची दिली. त्यामुळं काय झाली हो? त्यांची विनाश झाला. म्हणून धर्माला काय देता आली पाहिजे? साथ देता आली पाहिजे. परमेश्वराला काय देता आली पाहिजे? परमेश्वराला आपल्याला ओळखता आलं पाहिजे. जन्म घेतला आहे परमेश्वराने, बरोबर आहे. धर्माचं कार्य करण्यासाठी देवाने जन्म घेतलेला आहे. आपल्याला त्याला ओळखता आलं पाहिजे आणि त्याच्या कार्यामध्ये आपल्याला काय करता आलं पाहिजे? हातभार लावता आला पाहिजे.